कोण खासदार होईल, कोल्हे की आढळराव?
काय हे सुप्त मतदान झालेलं आहे. आपण बसलो एवढ्यात, कोण कोणीकडे गेला, कोणी कुठं दिलं, काहीच तपास नाही.
तर जनतेच्या हितासाठी कोण होणं अपेक्षित आहे, आढळराव फायद्याचे की कोल्हे?
ते जाऊ द्या आता, ते दोन्ही शेजारची माणसे आहेत, दोन्हीने इथं खासदारकी उपभोगलेली आहे, त्याच्यामुळं आज आपण काहीच सांगू शकत नाही.
जो येईल तो आपला.
त्याला काही इलाज.
काय वाटतं राजू शेठ?
अमोल कोल्हे विजय होतो.
कोल्हे साहेब विजय होतील. काय ते जमेची कारणं?
जमेची कारण नाही, परंतु आढळरावांनी जो पक्ष बदलला तो आम्हाला पटलेला नाही.
किती मतांनी विजय होतील?
45 ते 50 हजार.
तालुक्यामधून आणि ऑल ओव्हर?
सगळीकडं.
म्हणजे 45 ते 50 हजाराचा लीड घेऊन विजय होतील.
दोन मतांनी का होईना पण अमोल कोल्हे विजय होणार.
अच्छा, दोन मतांनी का होईना पण कोल्हे साहेब विजय होणार.
अमोल कोल्हे
भाऊ, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल खासदार, आढळराव की कोल्हे?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
शिवाजी दादा का बरं, त्याची काय कारण? आढळरावांना लोक का स्वीकारतील?
नाही, लोक म्हणतात पक्ष बदलले, दोन्ही उमेदवारांची चिन्हही बदलली, पक्ष बदललं, पण शिवाजीदादाचा जो लोकांमध्ये संपर्क होता, आता किती नाही म्हणलं तरी आमच्या येडगावमध्ये मी स्वतः कॅन्सरग्रस्त 3 पेशंटला त्यावेळेस 1.5-1.5 लाख रुपये त्यांच्या फंडातून हे झाले. हा एक म्हणजे दरवेळेस पक्षच किंवा पक्षावर राजकारण नाही, तसे आम्ही शिवसेनेचेच. पण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कुठली शिवसेना? तरी आढळराव?
तरी आढळराव का तर आमचं चिन्ह नाही आणि माणूस चिन्हाळ शिवसेनेशी जुळलेली होती.
आता पक्षाच्या आधीच पक्ष काढून टाकायच नाही का?
कोणी नाही, काय फरक नाही पडत. आपण काय पदाव नाही, आपण सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पक्षाच्या युवा आमचं पोटपाणी आलेलं नाही, तो त्यांचा निर्णय. आणि शिवसेनेने तरी पुढं ज्यावेळेस एखादा माजी खासदार, माजी आमदार पक्ष सोडून जातो त्यावेळेस पक्षाध्यक्षांनी जिल्ह्यामध्ये येऊन कार्यकर्त्यांना बळ देण्याची गरज होती, कुणी आलंच नाही आजपर्यंत. आज तर काय आपल्या पक्षातून एखादा आमदार खासदार निघून जात असेल, कार्यकर्त्यांची काय फरफट झाली खाली, हे कोणी बघितलंय का? मग आपण तरी काय नाही पक्षाचा उदे उदे करण्यात काय हे नाही ना. पुढं तालुका अध्यक्षांनी मेळावा घेऊन सांगितलं आपण अमोल कोल्ह्यांचं काम केलं पाहिजे किंवा काय घेतलेच नाही ना मेळावे, ज्याला त्याला स्वतंत्र आहे, शेवटी मतदार पुढे नोंदवा. त्याच्यामुळे आढळराव फिरले किती नाही म्हणलं तरी शिरूर लोकसभेमध्ये खासदार काय काम करू शकतो हे शिवाजीदादांच्या माध्यमातून कळाले. पहिले मूळ होते ते कधी आले नाही, ही एक त्यांची जमेची बाजू आहे. त्यांचा जनसंपर्क चांगला दांडगा आहे. आजही पण कुठल्याही गावात जायचं म्हणलं तर त्यांना ड्रायव्हरला सांगायला लागलं आपल्याला या मार्गाने जायचं आहे, इतके ते त्यांनी मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्याच्यामुळे हां, जरी दिसत जरी असलं बरोबर तरी आढळराव पाटील चांगल्या मताधिक्य घेऊन विजय होतील, हा एक आम्हाला आत्मविश्वास आहे.
आढळरावांनी. आढळरावांचे जमेच्या बाजू तुम्ही सांगितल्या, कोल्हेंच्या मायनस बाजू काय?
ते मतदारसंघात आता आमच्या जवळचेच आहेत, कधी येडगावमध्ये आले नाही. फक्त आता यांनी रॅली काढली मतदानासाठी, कधी कोणत्या सुखादुःखात आले नाही. वैयक्तिक मी 2 कामांसाठी त्यांच्या ऑफिसला गेलतो, तिथलं कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. 2 वेळा तो ऑफिस बंदच होतं. मग तुम्ही मला सांगा, आपली अपेक्षा भरपूर आहेत. आजला ग्रामपंचायत सदस्य जरी झालं तरी मतदारांची अपेक्षा भरपूर. जो माणूस मतदारसंघात किंवा आपल्या जो माणूस मतदानाला येऊ शकत नाही त्याच्याकडून बाकीच्या काय अपेक्षा आपण पाहिजे?
कुठल्या मतदानाला नाही आले?
नारायणगावच्या मतदानाला आले नाही, त्यांच्याकडून आपण का त्यांना मतदान करायचं?
हा, ग्रामपंचायत निवडणुकीच्या मतदानाला
आपण तरी का त्यांना मतदान करायचं? आपल्या काही वेळ आहे नाही, आपण पण बिझी आहे ना हो. खासदार आहे म्हणजे तेच बिझी अशातलं काय भाग नाही.
आढळराव विजय होणार.
आढळराव विजय होणार या आम्हाला शिवसैनिकांना खात्री.
बघा, निष्ठावंत शिवसैनिक म्हणतोय आढळराव विजय होणार.
आम्ही निष्ठावंतच आहे.
तर ते म्हणजे शेजारीच बसलेत.
बसलेत ना, आमचेच मित्र आहेत.
मग असं दोघांमध्ये
आढळरावमुळेच आमच्यात दोन गट पडलेत. फक्त आढळरावांमुळे.
आता तुम्ही काय त्या मित्राला सोडून देणार का?
नाही देणार ना. अपक्ष राहिले असते ना 100% विन केला असतं मतदारांनी.
त्यांचं म्हणणं आहे अपक्ष उभे राहिले तर विजय केला असता.
नाही, खासदारकीला एवढा मतदारसंघ कॅप्चर करणं अवघड आहे. किती नाही म्हणलं तरी कार्यकर्त्यांचा समूह महत्त्वाचा असतो.
का कॅप्चर का अवघड आहे? तिकडे विशाल पाटील हे करतोय.
कार्यकर्ते पाठीमागं पाहिजे, कारण की आपला मतदारसंघ काय शहरी भाग आहे काय ग्रामीण भाग आहे, त्यासाठी कार्यकर्ते एकटा माणूस प्रत्येक गावात जाऊ शकत नाही निवडणुकीला. कार्यकर्ते बरोबर आपल्या प्रतिनिधी म्हणून गावात जाऊ शकतात, काम करू शकतात, सोपं नाही.
अपक्ष निवडणूक लढणं तेवढं सोपं नाही.
त्याच्यामुळे
अपक्ष निवडणूक लढवणं तेवढं सोपं नाही.
का सोपं नाही? विशाल पाटील नाही लढला. विशाल पाटील लढला शिवाय तो कुठेही आजपर्यंत आमदार नाही, खासदार नाही. त्याचे पूर्वजन होते ना. तो तर हां वसंतदादांची मग यांना 3 टर्मची पुण्य होतीच ना.
वसंतदादांची पुण्य आहे ना.
3 टर्म काम केलंच नाही यांनी. आम्ही कुठं नाही म्हणतोय.
त्यांचं म्हणणं आहे विद्यमान खासदार कोल्हे साहेब येडगावात आले पण नाही.
कोण म्हणतं? 5 वेळा येडगावमध्ये 5 वेळा कोल्हे साहेब आले.
ते समोर म्हणाले. ते म्हणतात किती वेळा आले?
5 वेळा.
नाही, एकदाही नाही आले.
5 वेळा आले.
काही कुठल्या कार्यक्रमाला आले त्यांनी सांगावं ना.
5 वेळा आले. सांगतो ना.
कुठल्या कार्यक्रमाला आले?
काशीदांच्या हॉटेलाचं उद्घाटनाला आले ते.
14 नंबरला आले होते, गावात नाही आले.
हो, 14 नंबरला आले त्यावेळेस इकडे बी आले. गणेशनगरला उद्घाटनाला आले. तिकडं बोरवाडीत त्या हॉलचं उद्घाटन झालं, त्याला आले ते. नाही असं कसं?
हो आले होते की, असं खोटं काय बोलताय?
आणि आता प्रचाराच्या वेळेस दोनदा आले.
नाही, प्रचाराचा विषय सोडून द्या, पण आले होते ना.
5 वेळा झाले ना.
नाही नाही, आले असतील तर ते उद्घाटनाला आले हो. खासदार म्हणून तुम्ही कुठलं काम घेऊन आले, कुठल्या कामाच्या उद्घाटनाला आले ते सांगा ना.
मग कश विकास कामं.
हा, तुम्ही श्रीली बेटी म्हणून आला तर असं आमचं म्हणणं आहे.
हो, विकास कामाचं उद्घाटन होतं.
हा,
विकास कामांचं उद्घाटन आलेच ना ते. मंगल कार्यालयाचं उद्घाटन, त्याच्यात त्यांचा निधी होताच होताच ना.
त्यांचा फंड होता का त्याला? हो, ते म्हणतात त्या विकास कामाचा निधीच त्यांनी उद्घाटन केलं.
पुढं
ते जे मंगल कार्याचं उद्घाटन केलं त्यांचं म्हणणं त्यांचा निधी होता.
नाही, बोरवाडीत आले नाही त्यांनी, व्यवस्थित माहिती आहे ते बोरवाडीत आलेच नाही.
आलते आलते, कार्यक्रम होऊन गेल्याच्या नंतर आलते. तुम्ही नीट बघा.
कार्यक्रम झाल्यावर आले, नंतर भेट द्यायला आले होते.
हा, पण आलते. ठीक आहे, खासदार आहे, 6 तालुक्यांचा मतदारसंघ आहे आपला, एवढा मोठा मतदारसंघ, किती वेळा यायचं?
राहायला.
आणि खासदाराचं काम नाही हो गल्ली बोळात.
सरपंच आहे, तुमच्यात पंचायत समिती सदस्य आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, आमदार आहेत, यांनी फिरायचं गल्लीबोळात, खासदारांनी काय फिरायचं?
खासदाराचं काम नाही गल्लीबोळात फिरायचं,
गल्लीबोळातली मतं का मागायची मग?
कोण मतदारसंघ आहे, मतदानाचा अधिकार आहे तो, त्याला काही
गल्लीबोळातली मतं का मागायची त्यांनी? गल्लीबोळात यायचं नाही.
म्हणजे मतं मागायची पण फिरायचं नाही,
सगळ्यांचं मत, सगळ्यांच्या खासदार निवडून काय याच्यावर जातो, सगळ्यांच्या मतांवर जातो ना.
हा,
मतं मागायची फिरायचं नाही.
मग आमदारांच्या मतावर जर असतात मग त्यांना काय आला असतं मत मागायला?
आता आता खासदार शिवाजीदादा पण होते संसदेत, त्यांना 3 वेळा संसद रत्न पुरस्कार भेटला. मग काय ते ग्रामीण भागात सुखदुःखात लोकांच्या गेले नाही का? आता तुम्हाला मी सांगतो, कोरोना काळामध्ये खिशातले 2 रुपये खर्च करून आढळराव पाटील असेल, शरददादा सोनवणे असेल, अपंगांसाठी कर्मचाऱ्यांसाठी 500 रुपये शिधा आणि 200 रुपये रोख अशी त्यांनी किट दिव्यांगांना वाटले. हे यांना जमले नाही का खासदारांना? अन्नछत्र उघडलं. आपण पाहत होतो कोरोना काळामध्ये कितीतरी लोक MPला सायकलीवर पायी पायी चालली होती. मंचर या ठिकाणी अन्नछत्र उघडलं गेलं, 5 रुपयात डाळ भात दिला गेला.
अहो ते तर नाकारतात ना, महायुतीवाले नाकारतात त्या गोष्टी.
नारायणगावमध्ये पण उघडला. नंतर
उद्धव साहेबांनी काहीच केलं नाही म्हणतात.
जर मग तुम्ही खासदार असून तुम्ही कुठली ठोस अशी जबाबदारी घेतली? रेल्वे तुम्ही 5 वर्षात करू शकत नाही, हायवे 5 वर्षात. यांनी ठोस असं काम कोणतं केलं बुवा का या मतदारसंघात मोठा प्रोजेक्ट आणला?
अमोल कोल्हे साहेबांनी
आढळराव पाटील पण विरोधात होते, शरददादा पण विरोधात, मनसेचे एकमेव आमदार होते. ती एक ढब भांडण्याची एक कला आपल्यासाठी मतदारसंघ. तसं अमोल कोल्हे यांनी कधी बाबा माझ्या मतदारसंघात लोकांवरती हा निधी पाहिजे हे कधी कुठं सांगितलंय?
शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेमध्ये मांडले ना.
संसदेत कधी मांडले? कधी मांडले? 4.5 वर्षानंतर मांडले. ते तर कुणी मांडतो निवडणुका डोळ्यासमोर ठेवून.
कोरोनाच्या काळामध्ये संसद कुठे चालू होती?
चालू नव्हती, पण मतदारसंघात तर फिरायला पाहिजे, लोकांना विश्वास द्यायला पाहिजे. आता बाबू पाटे सरपंच असून 24 तास फिरलाय, मंचरचे सरपंच ग्रामपंचायतीमध्ये राहिलेत.
24 तास फिरला मग गावामध्ये.
आणि हे कुठं होते? हे कुठं यांनी आधार दिला लोकांना? लोक मरायला लागली होती, घरातली लोक घरातल्याला कोरोना झालेला बाजूला सारत होते, त्यावेळेस लोकांना आधार द्यायला कुठे गेले होते खासदार म्हणून?
शिवाजी आढळराव यांच्यावर जे अमोल कोल्हेंनी आरोप केले, पतसंस्थेमध्ये कर्मचाऱ्यांच्या नावाने कर्ज काढलं, ज्याची योग्यता नाही त्याला जास्त कर्ज दिलं, त्याचबरोबर संसदेमध्ये आढळरावांनी प्रश्न विचारून स्वतःच्या कंपनीला फायदा करून घेतला, शासनाची म्हणजे वन विभागाची जमीन बळकवली, असे पण आरोप होते.
नाही, आरोप आता ते आरोप प्रत्यारोप होत राहतात. आता जे तुम्ही सांगताय भैरवनाथ पतसंस्था, पतसंस्था मोठी आणि लोकसभेला एखाद्या संस्थेबद्दल बोलणं चुकीचं आहे माझ्या म्हणण्याप्रमाणे. वस्तुस्थिती तुम्हाला माहिती नाही. तुम्ही प्रचारामध्ये मुद्दा भटकवण्याचं तुमचं ते साधन असेल, आम्हाला काय त्याच्याशी.
नाही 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 मी काय म्हणतो साहेब, जसे आढळरावांवरती अमोल कोल्हे साहेबांनी आरोप केले, त्या आरोपांचं त्यांनी उत्तर देणं हे त्यांचं पहिलं कर्तव्य होतं. किंवा मग अमोल कोल्हे एक तरी आरोप करता आला का आढळरावांना?
एकही आरोप नाही आढळरावांचा.
मतदारसंघात फिरकले नाही, निधी दिला नाही, हा आरोप आहेच ना?
अहो, आले 5 वेळा आले येडगावला.
नाही नाही, ऑल ओव्हर चर्चा.
आणि ह्या 5 वर्षामध्ये आढळराव एकदाही येडगावला आले नाही. आणि आमदार आहेत, खासदार आहेत अमोल कोल्हे. खासदाराचं काम काय? ते जर प्रत्येक दिल्लीतच गरजायचं, देशाचं काम करायचं.
दिल्लीत गरजायचं,
महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि आमदारांनी काम करायचं. गावामध्ये सरपंच दिलाय, झेडपीचे उमेदवार दिलेत, यांना काय मोकळं सोडलं का आपण? यांच्या जबाबदाऱ्या आहेत ना. हां, कामाच्या जबाबदाऱ्यांचं असं विभाजन आहे. खासदारांनी देश सांभाळायचा, गावात यायचं नाही गल्लीबोळात. आणि ज्याला वाटतं ना खासदारांनी गावात
मतं मागायला यायचं,
या अधिकार लोकशाही आहे, त्याशिवाय मतं मागितल्याशिवाय ते दिल्लीत जातील का?
दिलेल्या मतदारांना पुन्हा काय चाललंय चौकशी करायची गरज नाही.
बालिश उत्तर झाले. मतं मागायचं नाही, हे बालिश उत्तर झालं साहेब.
नाही, ज्या मतदारांनी तुम्हाला मतदान केलं काय चाललंय तुमचं पुन्हा विचारायची आवश्यकता नाही.
नाही, असं नाही, विचारलं पाहिजे,
हा, हे मुद्दा बरोबर आहे. म्हणजे कदाचित खासदार बदलल्यानंतर हा मुद्दा महत्वाचा राहणार.
विचारलं पाहिजे, विचारलं पाहिजे.
जर योगायोगाने खासदार बदलला तर क्रायटेरिया हाच राहणार आहे की बाबा त्या खासदारांनी दिल्लीतच बघितलं पाहिजे, गल्लीत आलं नाही पाहिजे. उद्या जर आढळराव खासदार झाले तर त्यांच्याकडून पण हीच अपेक्षा ठेवा का त्यांनी गल्लीत गावात येऊ नये, त्यांनी दिल्लीत सांभाळा.
सरपंचांनी काय काम करायचं, आमदारांनी काय काम करायचं, झेडपीच्या सदस्यांनी काय काम करायचं, सगळीच कामं जर खासदाराच्या माथ्यावर जर मारायला लागली तर खासदारांनी नेमकं देश सांभाळायचा का नाही?
आमचं मत मांडलं, आमचं मत मांडलं आम्ही आता.
काय चर्चा आवडते?
मध्ये मध्ये हा एक योग्य चर्चा चालू आहे सगळ्यांमध्ये, वादविवाद नाही, सगळ्यांमध्ये चर्चा चालू आहे. वादविवादामध्ये दोघंही हारतात, चर्चेमध्ये दोन्ही जिंकतात. हा नियमाला धरूनच बोलतो साहेब. मध्ये एका आपल्या तरुण मित्राची एक क्लिप व्हायरल झाली होती का ज्याच्यामध्ये त्याने अमोल कोल्हे साहेबांना गळ्यामध्ये शाल घालताना, त्यांचा सत्कार करताना विचारलं होतं की साहेब तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तुमच्या आमच्या गावासाठी काय केलं? तुम्हाला जर गावाबद्दल प्रश्न विचारायचा ना तर तुमच्या गावाला सरपंच दिलेला आहे, तुमच्या झेडपीचा सदस्य दिलेला आहे, तुमचा पंचायत समितीचा सदस्य दिलेला आहे, तुम्ही प्रश्न त्यांना विचारा. शिरूर मतदारसंघामध्ये काय साहेब तुम्ही काम आणलं हे खासदारांना विचारा. आम्हाला IT hub आणला का? आम्हाला MIDC आणली का? आमची हायवेंची कामं केलीत का? आमच्या बैलगाड्याचा प्रश्न सोडवलात का? आमच्या नाशिकचा पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलात का? हे खासदारांना विचारा. आमच्या खासदारांना हे विचारू नका का तुम्ही आमच्या गावासाठी काय केलं. खासदारांनी गावासाठी काय ढोलकी आणि काय तुताऱ्या वगैरे द्यायच्या का? त्यांना प्रश्न आपण देशाच्या कल्याणकारी विकासांच्या कामाबद्दल विचारले पाहिजेत. आमच्या जनतेसाठी तुम्ही काय करण्याचा प्रयत्न केला? आणि मुळातच हा प्रश्न जर खासदार साहेबांना न विचारायचा तसं बघितलं तर एवढं काही हे नाही आहे, कारण केंद्रात सत्ता आपल्या पक्षाची किंवा आपल्या खासदार साहेबांची नाही आहे, त्यामुळं निधी फारसा मिळेल ही अपेक्षाही आपण त्या पद्धतीने ठेवता कामा नये.
जर विकास करायचा असेल तर निधी लागतो, मग निधी पाहिजे असेल तर सत्ता लागते.
निधी लागतोच साहेब, सत्ता लागते. आणि सत्तेत तर आपले साहेब नव्हते ना, आपल्या सत्तेच्या विरुद्ध होते ना.
आपण विरोधी बाकावर बसलेले आहेत, त्याच्यामुळं माझ्या गावासाठी काय केलं हा प्रश्न सरपंचाला विचारावा.
यावेळेला सत्ता मिळेल?
सत्ता मिळेल न मिळेल, लोकांमध्ये फार संभ्रमावस्था आहे. नेतेच कोणत्या कोणामध्ये राहिले.
पण कोल्हे साहेब विजय होतील.
कोल्हे साहेबांचा विजय व्हावा ही अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे का विजय होतीलच?
विजय व्हायला हवा, व्हायचे चान्सेसही जास्त आहेत, कारण तरुणांना हे घाणेरडं राजकारण आवडलेलं नाही, हे फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाही. तुम्ही विकासाच्या कामावरती, विकासाच्या मतांवर याच्यावरती जर तुम्ही मतं मागितले असती तर चाललं असतं. मग नरेंद्र मोदी असतील, ज्येष्ठ नेते, देशातल्या महाराष्ट्रातल्या मंडळी जे असतील, ज्याचे जे पहिल्या फळीतले जे नेते आहेत, यांनी विकास कामाच्या गोष्टीवरती मतं मागायला पाहिजे होते.
आढळराव आढळराव पराभूत होतील, कोल्हे विजय होतीलच असा तुमचा दावा?
दावा वगैरे तर नाही म्हणता येणार, पण आढळरावांनी जर पक्षांतर केलं नसतं तर कदाचित आढळरावांना त्या गोष्टीचा फटका बसला नसता. शरद पवारांच्या भोवती सहानुभूती आहे, सहानुभूतीची लाट आहे, हे जग जाहीर आहे.
तुमचे सहकारी म्हणतायत अमोल कोल्हे विजय व्हायला हवेत. तुम्हाला काय वाटतं, आढळराव विजय होतीलच का अंदाज?
होतील, अंदाजे नाही, होतील, विजय होतील ते.
विजय होतीलच.
हां, त्यांची सर्वसामान्य कार्यकर्ते ते नावाने ओळखतात, त्याच्यामुळं त्यांचा जनसंपर्क दांडगा आहे. आणि राहिला विषय हे म्हणले का त्यांनी त्यांच्यावर आरोप केले, उत्तर दिलं नाही. अकोल्यानी तरी कुठं उत्तर दिलं? ओतूरच्या सभेमध्ये जाहीर आमदारांनी सांगितलं का हे पैसे घेत होते कार्यक्रमाच्या उद्घाटनाला यायचं, त्याचं तरी त्यांनी कुठं उत्तर दिलं आहे? म्हणजे एकच बाजू आम्ही सांगत नाही का आम्हीच लई तांदूळ धुतले तांदळाचे आहेत. त्यांनी पण तो पण त्याचं पण उत्तर नाही दिलं. 90 का 80% निधी परत गेला आहे, त्याच्यावर त्यांनी भाष्य केलं नाही. त्यांनी त्याचं उत्तर दिलं असं जनतेला कळालं असं निधी खरंच मागं गेला आहे का वापरला आहे, हे पण सांगायला पाहिजे. आजला पहिला प्रचार, आत्ताचा प्रचार फार सोपा आहे. प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. आजला कुठल्या गावात किती लोक कुठल्या पक्षाचे हे मोबाईलवरून कळते. त्याच्यामुळं हे आपण असं सांगू शकत नाही. कोल्ह्यांनी पण उत्तर द्यायला पाहिजे होते ना, यांनी सांगितलं केले आरोप प्रत्यारोप हे उमेदवारांचे काम आहेत, पण त्यांनी पण ते उत्तर दिलीच नाही ना. कोल्हे साहेबांनी पैसे घेतले नाही कुठं म्हणलेच नाही ना, म्हणजे याचा अर्थ घेतले की नाही तुम्ही कार्यक्रमाला उद्घाटनाला यायचे.
बरकाव साहेब.
तसे आढळरावनी कोणाला सांगितलं बा का मी तिथं कार्यक्रमाला आल्यानंतर मला जाण्या येण्याचे 50,000 रुपये लागतील, हे तरी आढळरावनी वरती आरोप केलेत का यांनी? आणि त्यांनी सहकार क्षेत्रावरती आरोपच करायला नव्हते. आपल्याही तालुक्यात सहकार क्षेत्र भरपूर आहे. आपण म्हणलं का सत्यशील दादा या कारखान्यात असा घोटाळा आहे, बाजार समिती, हा विषयच नाही. सहकार हे शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्या आणि तो मुद्दा पूर्ण त्यांचा चुकीचा ठरलेला आहे.
कोल्हे विजय व्हायला हवेत का विजय होतीलच?
होतीलच.
आढळराव विजय व्हायला हवे का होतीलच?
आढळराव विजयी व्हायला हवे.
व्हायला हवेत, होतीलच असा कॉन्फिडन्स नाही.
कॉन्फिडन्स असणं म्हणजे त्याला एक वेगळा पर्याय तयार होतो.
काय, कोल्हे विजय होतीलच का विजय व्हायला हवेत?
101% कोल्हे होणार आहेत. कारण मतदानाच्या दिवशी दिलीप पाटलांची बाईट बघा का महाराष्ट्रात उद्धव साहेब आणि पवार साहेबांची एक सहानुभूतीची लाट आहे. त्याचा परिणाम असा झाला का जेवढे बी अजित पवार गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे आणि BJPचे जेवढे बी कार्यकर्ते होते यांनी सगळ्यांनी बगला वर केल्या आणि आमच्या कोल्हे साहेबांसाठी सगळं रान मोकळं झालं. कोणीच त्यांना विरोध करणारं किंवा कुणी शिल्लकच राहिलं नाही. सगळ्यांनी सगळ्यांनी मतदान अमोल कोल्हेलाच केलेलं आहे.
परत तुम्हाला तोच प्रश्न, कोल्हे विजय व्हायला हवेत का विजय होतीलच?
कोल्हे विजय होतील.
होतीलच?
होतील, होतील, चान्सेस चांगले आहेत.
होतीलच.
होतीलच.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.